नमस्कार मातांनो आणि बहिणींनो, राज्यातील महिलांसाठी खूप आनंदाची बातमी राज्याच्या पावसाळी अधिवेशनामधून आलेली आहे. आता राज्य सरकार 1500 रुपयेऐवजी महिलांना 2100 रुपये देणार आहे. परंतु हे 3 कामे केले तरच महिलांच्या खात्यामध्ये येणारा हप्ता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 2100 रुपयाचा येणार आहे. तर मातांनो आणि बहिणींनो, हे 3 कामे कोणती करायची आहेत, याचबरोबर तुमचे खाते इथून पुढे लाडक्या बहिणीचे चालू ठेवण्याकरिता तुम्हाला महत्त्वाची अशी कामे कोणती करायची आहेत ती आपण कामे या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर लाडक्या बहिणींसाठी खूप आनंदाची बातमी आहे. आता राज्य सरकार महिलांना 2100 रुपये देणार आहे, परंतु 3 ते 4 कामे करायची आहेत. त्याच्यामध्ये पहिलं महिलांना काम करायचं आहे, आधारला बँक खाते लिंक करायचं आहे, म्हणजे DBT link करायचं आहे. तुमच्या जर आधारला अद्यापपर्यंत बँक खातं लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. तुमच्या जर आधारला बँक खातं लिंक नसेल तर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे या योजनेतून तुम्हाला अपात्र केलं जाईल. त्यामुळे तुम्हाला या योजनेमध्ये पुढे पात्र राहायचं असेल तर लाडक्या बहीण योजनेसाठी तुम्हाला आधारला बँक खातं लिंक करायचं आहे. यानंतरचं तुम्हाला दुसरं महत्त्वाचं असं काम करायचं आहे ते म्हणजे तुमचं आधार कार्ड अपडेट करायचं आहे. जर तुमचं आधार कार्ड जर 10 वर्षापूर्वीचं असेल आणि एकदाही तुम्ही जर ते आधार कार्ड अपडेट केलेलं नसेल तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेतून अपात्र केलं जाणार आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला पात्र राहायचं असेल तर तुमचं आधार कार्ड अपडेट करायचं आहे. तर अपडेट करण्याकरिता जवळच्या आधार सेवा केंद्राला भेट देऊन तुम्ही तुमचं आधार कार्ड अपडेट करायचं आहे. त्यानंतरचं तिसरं काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक करायचा आहे किंवा ऑलरेडी जर लिंक असेल तर त्याला तुम्हाला अपडेट करायचा आहे. यानंतर तुम्हाला काम करायचं आहे ते सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे ते म्हणजे तुमचे हाताचे ठसे जे तुमचे अपडेट झालेले नाहीत, त्यामुळे ते तुम्हाला अपडेट करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ते जर तुम्ही काम नाही केलं तर तुमचं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं अकाउंट बंद पडणार आहे. त्यामुळे इथून पुढे तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हप्ते येणार नाहीत. यानंतरचं तुम्हाला काम सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्य सरकार आता 1500 रुपयाऐवजी तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपये देणार आहेत. परंतु यामध्ये स्पष्टपणे असं जर असेल, जर तुम्ही ऑलरेडी लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेत असाल परंतु राशन कार्डमध्ये जर तुमचं नाव नसेल आणि तुम्ही जर साधा कागद जर सुरुवातीला जर दिलेला असेल तर तुम्हाला राशन कार्डमध्ये तुमचं नाव नोंदवून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता जी लाडक्या बहिणीचे फॉर्म आहेत पुन्हा तपासणी सुरू झालेली आहे, त्यामुळे पुन्हा तुम्हाला अपात्र केलं जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमचं नाव तुमच्या राशन कार्डामध्ये असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे राशन कार्डवर तुमचं नाव नोंदवून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि गरजेचं सुद्धा आहे. आणि तुमचं राशन कार्डाची सुद्धा तुमची KYC करणं गरजेची आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम ते महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं DBT प्रणालीद्वारे आधार कार्डला खातं जर लिंक नसेल तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा हप्ता येणार नाही. मोबाईल नंबर लिंक नसेल तरी येणार नाही. आधार कार्ड अपडेट जर नसेल तरी तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. यानंतरचं पुढचं काम करायचं आहे, जर एका घरामध्ये एका कुटुंबामध्ये जर 3 महिला लाभार्थी असतील तर राज्य सरकार तीन महिलेपैकी एका महिलाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र केलं जाईल. त्यामुळे तुम्हाला तिन्ही महिलांना जर लाभ घ्यायचा असेल तर तुमचं कुटुंब वेगळं करावे लागेल. कुटुंब जर वेगळं केलं तर तिन्ही महिलांना घरात जेवढ्या महिला आहेत त्यांना हा लाभ मिळेल. परंतु एकाच राशन कार्डावरती जर 3 महिला जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील तर त्यापैकी 3 महिलेपैकी कोणतीही एक महिला अपात्र केली जाईल आणि 2 महिलांना पुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाईल. त्यामुळे तुम्हाला जर एखाद्या किंवा एखाद्या महिलेला अपात्र ठेवायचं नसेल तर त्या लाडक्या बहिणीला तुम्हाला तुमचं कुटुंब अलग करावं लागेल, तुमचं राशन कार्ड अलग घ्यावं लागेल. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत हे खूप महत्त्वाचे असे अपडेट होतं आणि पावसाळी अधिवेशन सध्या सुरू आहे आणि पावसाळी अधिवेशनामधून सगळ्यात मोठी लाडक्या बहिणींसाठी बातमी आलेली आहे ती म्हणजे 1500 रुपयाऐवजी लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार आहेत. तर हे 3 ते 4 कामे करा तरच तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळत राहतील. जर तुमचं एखादं खातं बंद पडलेलं असेल तर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, कारण की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं 24 तासामध्ये NPCIला म्हणजे आधारला कनेक्ट होतं, लिंक होतं, त्यामुळे ते सुद्धा करणं गरजेचं आहे. तुम्ही जर KYC केली नसेल तर लाडक्या बहिणीची ती सुद्धा KYC करून घ्या. आधारची KYC केली नसेल तर ती सुद्धा करून घ्या. आणि जी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जी कामं सांगितली ती कामे केली तरच तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये मिळतील, अन्यथा मिळणार नाहीत. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं सगळी कामे महिला करतील. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया का पुढील एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तुर्तास आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.